नमस्कार, Madhuri Vlogs तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आलोय आम्ही फिरायला मामाच्या घरी गणेशवाडीला, छोट्या बाळाकडं. आणि काय काय आणलंय बघा, तुम्हाला दाखवते. हो आणलाय <laughs> ही भाजी आणली, काकूनी भाजी आणली होती, भाजी आणि कोथिंबीर, मेथीची भाजी आणि कोथिंबीर आणली. अजून बाळाला खाऊ आणला. अजून ते कुठे गेलं? यो काय मस्त पसारा झालाय. हे बाळाचा खाऊ आणला. काय चाललंय तुमचं आता? हा तेच ना. कोण कोण आहे घरी बघूया. बाळ घरात झोपलंय नाही का?
हा, बाळ झोपलंय घरात.
हां, बरी का तुमची तब्येत?
हा, बरी आहे आता.
कधी आल्या?
आम्ही कालच आलो पाच वाजता.
दवाखान्यात गेलते ना?
हा, पुण्याला गेलो होतो.
पुण्याला का? बरं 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 आहे मग काय,
हा, बरं आहे आता जरा.
बरं आहे ना?
हा, शाळा झाली ना चालू आता सोमवारपासून शाळेत.
शाळा चालू झाली की नाही अंगणवाडी? झाली का? लई संप होता हो, लई सुट्ट्या घेतल्या.
दोन महिने सं दोन महिने संप होता आमचा.
दोन महिने संप होता. झाल्या का मागण्या पूर्ण मग?
हा, झाले आता पेन्सिल गॅलरी.
बरं झालं मग काय, चांगलं झालं.
बाकी हा तेवढं आता होईल आता परत काहीतरी, आता निवडणूक आली मधीच, त्याच्यामुळं.
हां परत करा आंदोलन, राहू दे दोन महिने अंगणवाड्या बंद आहे का नाही?
हा, <laughs>
पोरं राहू दे आमचे घरीच.
काहीतरी करावंच लागेल ना मग आता परत आंदोलन बी आम्हाला परत एवढ्या कुठं भागतं का?
<laughs> हा तेवढे नाही भागत आहे का नाही?
हा, होईल चालू होईल.
हां बरं बरं. हां चला पाहू घरात बाळबीळ काय करतंय ते.
हा, बापा बाळ रडत होता आत्ता.
हा ते म्हणत असं ना, आत्याबाई काहून यायना, लय दिवस झाले.
ते हा ना, आत्याने घेतलं नाही अजून लवकर चांगलं, त्याच्या आत्याने घेतलं लगेच राहीन बाळ.
हा हा <laughs> त्याच्या झोपलंय बाल, झोप करता हशी करता.
<laughs>
आत्या आली, उठाव जरा. उठायचे नाही? उठलं उठलं बाळ उठलं. आत्याबाई आली, उठ चवनुली. ओय पनू, उठलं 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 उठलं. का करतं बाल? झोपी उडायली, हसू बी उडायले. हसलं हसलं हसलं, दल्लं दल्लं. ओ बच्ची, नाही नाही, झोपा झोपा झोपा. गुड मॉर्निंग, Madhuri Vlogs तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार आणि मी आणि rudra कालच आलेलो आहेत गणेशवाडीला, म्हणजे माझ्या माहेरला. तर आम्ही आलो होतो जी माझी भाची आहे तिला बघण्यासाठी. आणि थोड्या वेळाने काका आणि काकू पण येणार आहेत, तर त्यामुळे थोडासा स्वयंपाक करायचा आणि छोटासा घरगुती आमचा बाळाला बघण्याचा छोटासा कार्यक्रम असणार आहे. आणि त्याच्यानंतर दुपारी सगळं आवरल्यानंतर बोर न्हाण करायचे बाळाचं. rudra म्हणतो छोट्या बाळाचं करायचं, खूप छोटं आहे पण आता करणार आहे छोटासा बोर न्हाणाचा, संक्रांतीला करतो तसं छोटासा कार्यक्रम आम्ही करणार आहे आज. तर आता आवरले बघ, आजूबाजूला झाडं किती मस्त आहे ना इकडं, छान आहे ना rudra, भारी का नाही?
हम्म. हा.
काय झाली का आंघोळ तुझी?
हा.
मग काय करायचं आता? खेळायचं.
हम्म.
हम्म खेळायचं. बघ इकडं रस्ता आहे.
हम्म.
हम्म, बघ किती भारी गहू आहे ना, मस्त वाटत ना.
हम्म.
आपलं कसं आतमध्ये घर आहे त्यामुळे असं दिसत नाही सकाळी उठल्यावर.
हम्म.
पक्षी ओरडत आहेत भारी मस्त रस्त्याला, छान वाटतंय, फ्रेश वातावरण आहे एकदम. त्याच्यामुळे तर रुद्रला लय करमत मामाच्या घरी आहे ना, मज्जा वाटते ना धिंगाणा घालायला, फिरायला.
हम्म.
बरं चला मग आता स्वयंपाकात थोडी मदत करू लागते मी आईला. हां कस काय rudra बुलेट गाडी? हां आभी मामाची ना, कोणती आहे बुलेट?
बुलेट यार काय
आहे डार्क एडिशन मध्ये. अजून काय काय फीचर आहे रे सांग तिकडून. हा मेन म्हणजे बघा त्यांनी त्याच्या याच्यावर घेतलेली गाडीची प्राइस आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. मॅनेजर साहेब आहेत ते, बँकेत नोकरी लागली त्यांना, त्याच्यामुळे त्यांनी गाडी घेतली मस्त भारी. ब्लॅक कलर आहे मस्त, फिनिशिंग आहे भारी, डार्क एडिशन. इथं इंजिन मला नाही एवढं माहिती काय काय असतं, पण बघा गाडी आहे का नाही. rudra इकडे बघ ना, बस गाडीवर.
हम्म.
नवीन मॉडेल आहे, मस्त आहे, भारी. बसा चालव.
झालं म्हणजे
मला इथे चालवतं गाडी, पण आता मला बसता नाही येत ना सध्या, म्हणून तू चालव. सध्या नाही बसत, पण व्हिडिओ काढू एखादा गाडीचा. हा बघू रुद्रला कशी दिसती. अरे वा, करा चालू, निघा ब्रो. ऑन करू गाडी आता, आता बुलेट होईल चालू. फिरू का अजून?
ओय
गाडी चालू झाली. हम्म, मस्त आहे. rudra शिकतो काय बुलेट आता? हा टाक गेर, चला निघा, ब्रूम ब्रूम.
नाही मग काय करायचं?
कर चालू परत.
मी करणार आहे.
हा आता करायची, आता मजा वाटू राहिली. कर रेस करायची थोडी. हा हा
नाही भाऊ
अरे पुढे नाही जाणार ती, नुसतं हे कर.
नको
भीती वाटत त्याला.
काहीतरी.
आंघोळ घालायची आता बाळाला. आत्याबाई आंघोळ घालणार आहे. आधी मालिश करायची बाळाची. rudra दादा इकडे ये रे जरा. अजून बाळ उठा ना, ते बघ बाळ उठ उठ उठ. मालिश करायची, आंघोळ करायची. मग उठा उठा उठा. हा आजू आलं, आजू आलं, आजू आलं बाळाला. उठा उठा उठा, आंघोळ करायची. आंघोळ घालते मी आज. घालू चलो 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 चलो, आंघोळ घालू. आंघोळ करायची बाळाला. हं मालिश करायची. आता बाळ उठलंय. हम्म चला चला चला. झाले का भजे?
हम्म, झाले ना.
काकू पण आलेले आहेत, हे का नाही? स्वयंपाक तयार होता, म्हणलं लगेच जेवण करून घेऊ, आहे का नाही?
हा, मग आता उशीर होतोय मग जायला.
काय लागत rudra तुला? काहीच नाही. लाडू, भजे, काय घ्यायचं?
काहीच नाही.
घे ना काहीतरी, वरण भात, चपाती ते घ्यायचं थोडं. बरं बरं, चला जेवा. मी पण जेवते आता, मला पण भूक लागली.
उकुळा.
कोणाला न बोलू, आत्ताच काही नाही करायचं आपल्याला.
काय नाही, काय जातो तू?
आता ये काकूला जायचंय, आज बाजार आहे, काकाला बाजार करायचा आहे ना, त्याच्यामुळे त्यांना जायचंय लवकर.
हा.
मागच्या रविवारी आला तेव्हा बाजारच होता.
हा, त्या असंच मग उशीर झाला, बैरवाडी गेला rudra बी बरं तिचा बी हे घ्या ते पा, लवकर आलो होतो त्या दिवशी बी. मग बाजाराची गर्दी राहतील आमची तर. म्हणजे आता बाळाची कान,
काय आणलंय काकूनी बाळाला?
आता बाळे आणल्या कानटोचो. हा हा हा, मग आमच्या आता आम्ही कशासाठी आणली म्हणजे आता मग काय कानटोचे आता लय भारी आणले ते म्हणजे मस्त.
टोचूच ना. तुमच्या हाताने टोचू. छान आहे ना.
हा, काय म्हणलं बरं आहे बाई, आता पहिल्यांदा सोन्याची काडी झाली आहे का नाही? बरं बाळ्या केले ते याच्यात परत ठेवू की हा. कपडे घातले का आमचे?
घातले ना तुमचे कपडे.
घातले घातले का?
घाला.
काय आता हा आता मग गेलं ना आमच्या मळ्यात तिकडे मोठी हा.
दरे पीस साडीचं.
आत्याचं घर जवळ.
भारी दिसू राहिली बरं काही साडी, असा कलर नाही काकूला, भारी दिसू राहिली.
हा, बरे चांगली आहे आता, मला बी आवडली भारी.
मस्त.
डिझाईन मध्ये कलर.
हा, काटन बिटन छान वाटू राहिली.
हा, चांगली डिझाईन काटन बिन छान आहे ना.
चल rudra, आवरला का? निघायचं आपल्याला, चला आता, चला आपल्या आपल्या घरी जायचं आता. उद्या क्लास चालू होणार आहे, तुझी शाळा चालू होईल. दर
अरे आमचं हळदी कुंकाचं आण.
बरं बरं, तुम्ही या आमच्याकडे हळदी कुंकाला.
हा, येऊ ना.
बरे झाले वर. जाऊ दे, नको नको नको, काल वाटत दमायला उपस्थित.
नाही पाळणार आता. ते म्हणले नाही पाळणार.
ए, कपडे खाऊन घे चांगले.
मला माझी पहिली पसंत. ते म्हणला होता मला थोडं येऊन देतो मी.
चला जायचंय आता आपल्या घरी. कर पण बाळा.
या लवकर.